प्रभाग क्रमांक सोळा येथील रिक्षा चालक वर्गाच्या वतीने नगरसेवक कसा असावा याबाबत युसीएन टीव्ही न्यूजच्या माध्यमातून अपेक्षा व्यक्त केल्या.
आपण पाहत आहात औरंगाबाद युसीएन टीव्ही न्यूज. सध्या आपण उपस्थित आहोत छत्रपती संभाजीनगरच्या प्रभाग क्रमांक सोळा. प्रभाग क्रमांक सोळा हा खूप मोठा प्रभाग आहे. जवळजवळ समर्थनगर पासून तर एमजीएम आणि एमजीएम पासून सेवन अँड सेवन पासून क्रांती चौक आणि क्रांती चौक ते सिल्लीखाना होत समर्थनगर असा हा प्रभाग आहे. या प्रभागामध्ये आता प्रत्येक पक्षाच्या पा- या उमेदवारांनी आपला अर्ज दाखल केलेला आहे. अर्जाची स्क्रुटनी झालेली आहे. आज दोन तारीख आहे, आज आहे प- आपले उमेदवारी परत घ्यायचा दिवस आहे. किती उमेदवारी उमेदवार परत घेता घेतात आणि किती पैलवान आखाड्यामध्ये उतरतात हे आज निश्चित होणार आहे. उद्यापासून आपल्या प्रचाराला सुरुवात नक्कीच होणार आहे. तत्पूर्वी आपण जाणून घेण्यासाठी उपस्थित आहोत प्रभाग क्रमांक सोळा मध्ये जनतेचा पोल हा काय सांगतो, जनतेला नगरसेवक कसा पाहिजे, कारण की आता प्रभाग होणार आहे, चार चार अ, नगरसेवक निवडून येणार, त्यांना त्यांच्या मनातला, त्यांच्या स्वप्नातला, त्यांच्या भविष्यातला नगरसेवक कसा पाहिजे यासाठी आपण जनतेमध्ये युसीएन उतरलेला आहे. प- आपल्या गा- प्रत्येक जनतेमध्ये जाण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत तर त्यांना नेमका नगरसेवक कसा पाहिजे. आपल्या सोबत इथे उपस्थित आहेत अ, वार्डातील अ, समाज समाजसेवक उपस्थित आहे, कार्यकर्ते उपस्थित आहेत. आज आपण सर्वात पहिले बोलूया आपण आज इथे जे अ, सय्यद हुसेन म्हणून आहेत, जे इथलचे खूप ज्येष्ठ आणि जुने कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, तसेच सामाजिक कार्यकर्ते आहेत, तसेच इथलच्या मस्जिदीचे सदर म्हणजे अध्यक्ष आहेत. म्हणजे त्यांना या भागातील पूर्ण ज्ञान आहे, अनुभव आहे. आपण त्यांच्याशी पहिले चर्चा करूया. युसीएन टीव्ही न्यूज मध्ये तुमचं स्वागत आहे सर. आज युसीएन टीव्ही आपल्या प्रभागामध्ये आलेले आहे, आपल्या मोहल्ल्यामध्ये आलेले आहेत. अ, निवडणूक होणार आहे आता, प- प- उद्यापासून प्रचाराला सुरुवात होणार आहे. नेमकं आपल्या स्वप्नातला नगरसेवक कसा आहे?
हेलो, अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. मैं सैयद हुसैन सय्यद रुकनुद्दीन, वार्ड क्रमांक प्रभाग सोलह, प्रभाग सोलह से चा, चार उम्मीदवार हमारे यहाँ के है. हमारे को ऐसा उम्मीदवार होना चाहिए कि भाई कम से कम सबके गरीबों के, इनके उनके सबके काम करना चाहिए. नहीं तो कोई भी नगर सेवक आता, भाई तूने वोट नहीं दिया, इन्हें वोट नहीं दिया, ऐसा करके हमारा टालम टाल करते रहते काम. तो ऐसा नगर सेवक नहीं चाहिए हमारे को. हमारे को नगर सेवक ऐसा चाहिए कि जो हमारा बोलते बरोबर काम करना चाहिए और सब लोगों के तरफ, गरीब दुबलों के तरफ, सबके तरफ ख्याल रखते हुए काम करना चाहिए और पढ़ा लिखा एजुकेटेड हमारे को नगर सेवक चाहिए. चारों भी वार्ड में जो भी उम्मीदवार खड़े हैं उनसे भी मैं गुजारिश करूंगा कि भाई सबका साथ कर देना चाहिए और सबका काम करना चाहिए. मेरी मेरी इतनी गुजारिश है, हमारा जो है अपना रानी मेडिकल से हमारा आदिल किराना तक जो हमारा नाला जो हमेशा का भरते रहता है, हमने हालांकि लोकशाही दिन में भी डाला है, सब कुछ डाले हुआ है. अब वो बोलते भाई सिटी सर्वे से इससे उससे उसका या आने के बाद में हम उसका जो भी है निकाल करेंगे. और गलियां इतनी कंजेस्टेड हुई है, गलिया गलिया में जो कचरा पड़े रहता है, हाँ, उनको साफ सफाई करने वाले आते नहीं. हमारे यहाँ इसके पानी की भी लाइन खोद के डाल दिए हुए है, वो लाइन भी अभी तक के कोई हो ही नहीं. और वो कैसा है, ज्यादा से ज्यादा तवज्जो नगर सेवकों ने आने के बाद हमारे दादा कॉलोनी, कैलाश नगर, भवानी नगर, जितने भी वार्ड इसके अंदर आते, आज कम से कम छोटा बड़ा वार्ड नहीं है ये, आज कम से कम चालीस पैंतालीस हजार का वार्ड है ये. तो सभी लोगों ने अच्छे तरीके से दिलचस्पी से कोई भी नगर सेवक हो, वोट किसी किसी को भी डालो, उसका हमारा कहना नहीं है, लेकिन कम से कम अच्छे उम्मीदवार को वोट दो कि जो अपना विकास कर सके, अपना काम कर सके, आधी रात को अपने रास्ते में खड़े रह सके. मैं इतना बोलकर मैं अपनी दो बात खत्म करता हूँ. बरोबर है का?
आपल्याला कसा उमेदवार हवा आहे, म्हणजे येणाऱ्या काळामध्ये नगरसेवक आपला स्वप्नातला नगरसेवक कसा पाहिजे आपल्याला?
आपल्या आपल्या प्रभाग क्रमांक सोळा मध्ये नगरसेवक असा पाहिजे, त्याला इथं त्या कामाचा अनुभव पाहिजे पहिली गोष्ट. आणि हे अतिक्रमण धारक्याचं धारचे ना नगरसेवक आपल्याला नको.
हा, म्हणजे अतिक्रमण जे आहे ते धार्जिन आहे तो नाही पाहिजे. हा,
तो तसला नगरसेवक नको, कोणाच्या ऍडजस्टमेंट मध्ये नाही पाहिजे. जे नियमातलं आहे ते नियमाचं काम केलं पाहिजे. आतापर्यंत जे नगरसेवक झाले ह्याच्या अगोदर जे पाण्याची जे हे रोटेशन पद्धत, साऱ्या एरियाला रोटेशन पद्धत आहे, पण आपल्या या तीन चार वार्डाला रोटेशन पद्धत आज लोक वापरलेली नाही. म्हणजे एखाद्याला सकाळी पाच वाजता पाणी येतं, एखाद्याला डायरेक्ट दुसऱ्या दिवशी पाच वाजता येतं. आणि त्याच्यामध्ये काय होतं, एक वार्डाला चारच गल्ल्याला का सकाळी पाणी येतं, त्याच का गल्ल्या महत्वाच्या आहे, रोटेशन का नाही करत? हा, म्हणजे एकीकडे म्हणजे हे तुमचे त्यांनी मतदान दिले म्हणजे ते पाणीवाला, बाकीचे असं का?
तुमचं म्हणणं असं आहे का मागच्या वेळेस ज्या- ज्यांनी मतदान दिलं, ज्यांना ज्यांनी त्यांना मतदान दिलं त्यांनाच ते पाणी सोडतात?
नाही, रोटेशन रोटेशन का नाही चेंज नाही करत? जे नियमात आहे नियमाचं काम का नाही करत? आज या का का चार गल्ल्याला लवकर येतं, बाकीच्या गल्ल्याला काय वेळेवर येत नाही? याचं काय रिझन आहे? रोटेशन पद्धत काय आहे? चार गल्ल्याला तुम्ही एक महिना पहिले पाणी दिले तर दुसऱ्या गल्ल्याला चार महिने त्या गल्ल्याला लवकर येतं, असं रोटेशन आहे. तुम्ही एकाच याला काय, आता काही लोकांना पाणी पाण्यासाठी काम धंदे सोडून दोन दोन दिवस घरी राहायला लागतं. याचा काय आहे तुमच्याकडे विचार?
पाण्याची समस्या अजून काही समस्या आहे का इथे?
अजून आहे ड्रेनेजची समस्या तशी आहे, चंबरवरून चांगले आतून भ्रष्ट आहे.
काय
म्हणजे तुमचा स्वप्नातला नगरसेवक कसा हवा? मग हे तर झाले प्रॉब्लेम तुमचे काय समस्या.
ते न- नगरसेवक
नेमक्या तुम्हाला नगरसेवक कसा पाहिजे? आता उद्यापासून इलेक्शन चालू होणार आहे, निवडणूक चालू होणार आहे, स्वप्नातला नगरसेवक कसा आहे नेमकं कसा पाहिजे?
स्वप्नातला नगरसेवक असा पाहिजे, त्याला त्यांनी काम केलं पाहिजे धडाडीने आणि योग्य ते निर्णय लवकर घेऊन लवकर. आज ड्रेनेज बंद पडतं तर चार चार दिवस कोणी येत नाही, ते याच्यावर लवकर ऍक्शन झाली पाहिजे. प्रशासन आहे, सिस्टम आहे, पण ते अंमलबजावणी झिरो आहे. पाण्याची पद्धत नाही आहे, काय नाही आहे. आज पाणी एक वाजता सोडतात, दुसऱ्या दिवशी चारला सोडतात. आज पाणी आठ दिवसाला पाहिजे तर ते लगे बाराव्या दिवशी येतो. हा, स्वप्नातला नगरसेवक असा पाहिजे, ते चारित्र्य चारित्र्यवान पाहिजे, चारित्र्यवान पाहिजे, सुजल पाहिजे आणि योग्य ते काम करणाराच व्यक्ती पाहिजे.
हा, असं असं. मग काय म्हणणं आहे तुमचं? याचं नेमकं कसा नगरसेवक पाहिजे तुम्हाला?
आमचं आम्हाला योग्य चांगला नगरसेवक पाहिजे, काम करणार पाहिजे आणि त्यांनी काम करून दाखवायला पाहिजे. त्याचं त्याचं काम जे पडलेलं आहे ते त्याच्या लक्षात घ्यायला पाहिजे आणि त्यांनी ते काम करायला पाहिजे. आमचा एवढा म्हणे कोणता का आमच्या ड्रेनेज ड्रेनेजकडे कोणी पाहत नाही.
काय काय समस्या आहे तुमच्या वार्डामध्ये, तुमच्या मोहल्ल्यामध्ये?
ड्रेनेजची लाईन त्या पाणी वाहत आहे गल्ल्यामध्ये. लोकांना नमाजीला जायला लागत, त्या गल्ल्यामधून पाणीमधून नमाजीमध्ये जायला अडथळा निर्माण होतो. तरी विचार करायला पाहिजे या गोष्टीचा आणि विचार करून त्यांनी योग्य हिशोबाने चांगला नगरसेवक द्यायला पाहिजे, चांगला नगरसेवक द्यायला पाहिजे.
तुम्हाला काहीतरी बोलायचं होतं, बोला बोला.
बोलो. अरे भाई, हमारा जो है, हेलो, हाँ, हमारा जो है दादा कॉलोनी के खराब हो गए हुए है, बरोबर, रोड़ा भी पूरे खराब हो गए हुए है और बाकी के जो भी हमारे काम है, रोडों के भी काम होना चाहिए।
हा, बोल बोल बोल.
हाँ, हमारे तरफ कोई भी नगर सेवक आता ध्यान देता नहीं, कुछ नहीं। हाँ, तो हमारे तरफ ध्यान भी देना चाहिए और पूरे रोडों के काम होना चाहिए और जो खोद खाद के ड्रेनेज लाइन जो उबल रही है, हाँ, उसको भी जरा ख्याल देना चाहिए. मस्जिद के गलियों में धार्मिक स्थल का ने भी देख रेख करना चाहिए. कारपोरेशन ने भी, कारपोरेशन से क्या भाई ज्यादा से ज्यादा हमारे वार्डों की तरफ तवज्जो दे, सबके तरफ तवज्जो दे के काम कराए पूरा. जो दलड़ा जी के निधि में से जो काम हुए इससे पहले, उसके बाद में जो रोडों के कोई काम ही नहीं हुए उसके बाद में, हाँ, जब तक के थे जब तक का काम करे सब, बाद में कोई ध्यान ही नहीं देता हमारे वार्ड के ऊपर. तो ऐसा नगर सेवक होना चाहिए कि जो चारों तरफ ध्यान दे सके और सबका काम कर सके. इतना बोल के मैं अपनी दो बात खत्म करता हूँ.
तुम्हाला तुमच्या स्वप्नातला नगरसेवक कसा हवा- असायला पाहिजे?
स्थानिक आणि भूमिपुत्र, स्थानिक आणि भूमिपुत्र या याच्यावर नगरसेवकाचं एकच काम आहे, कचरा पाण्याचं ध्यान दिलं पाहिजे. आणि या महानगरपालिकेला एक रिक्वेस्ट आहे, म्हणजे प्रत्येक अं, हे जे संभाजीनगर औरंगाबाद जे जुनं ज- जे झालेलं आहे त्याला चांगलं म्हणजे कचऱ्याचं निर्माणचं बी हे झालं पाहिजे, थोडी साफसफाई बी नगरसेवकाची बी म्हणजे कायद्यात पाहिजे, नाही तर असं काही कोणतंही काम असं आडमूट केलं नाही पाहिजे. बस. जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. हे बघा, आपण इथे सध्या उपस्थित आहोत छत्रपती संभाजीनगर औरंगाबादच्या प्रभाग क्रमांक सोळा मध्ये. या प्रभागामध्ये आपण जाणून घेतलं, जे ज्येष्ठ आहे त्यांचंही आणि नवयुवक आहे त्यांचंही मत जाणून घेऊ आपण. पुढेही नक्की आपण जाणून घेऊया या वार्डामध्ये पण फिरत काय काय लोकांच्या समस्या आहे आणि नेमकं म्हणजे लोकांना कसा नगरसेवक पाहिजे. धन्यवाद. आपण पाहत राहा युसीएन टीव्ही न्यूज. निवडणुकीच्या धामधूममध्ये आपल्याकडे एक वर्ग असा आहे जो दिवस चोवीस तासामध्ये जवळजवळ अठरा तास रोडवर असतो, प्रत्येक गल्लीमध्ये असतो, पूर्ण म- शहराची जान त्यांना असते. असे म्हणजे आपल्या अं, छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद शहरातील आपले आपले ऑटो ड्रायव्हर आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं त्यांचे प्रॉब्लेम काय आहे आणि त्यांना त्यांच्या वार्डामध्ये नगरसेवक कसा पाहिजे. अं, नगरसेवक कसा पाहिजे?
नगरसेवक नगरसेवक एकदम चांगलं पाहिजे आपल्याला. आणि चक्कर मा- विचारायला पाहिजे की तुमचे प्रॉब्लेम काय आहे ते आम्ही जाणून घेऊ, असं विचारायला पाहिजे.
तुमच्या मोहल्ल्यामध्ये समस्या काय, नेमक्या समस्या कोणकोणत्या आहेत?
ड्रेनेज लाईन भरती त्याच्याकडे लक्ष देत नाही, पाणीचे प्रॉब्लेम.
बाकी काय म्हणता, कसं तुमच्या म्हणजे तुम्ही दिवसभर अं, जवळजवळ दि- दिवसातून अं, चोवीस तासातून अठरा तास पंधरा तास रोडवर असतात, नेमकं म्हणजे तुम्हाला काय समस्या येतात शहरामध्ये?
शहरामधली मेन समस्या आहे वाहतूक, रस्ते. वाहतुकीवर काम झालं पाहिजे, रस्त्यावर विकास झाला पाहिजे.
हा तर शहरात झाला, तुमच्या वार्डामधलं काय म्हणजे पाहिजे मग?
आमच्या वार्डामध्ये फक्त पाणी पाहिजे, स्वच्छता पाहिजे, आरोग्य केंद्र पाहिजे, असा जाण आला पाहिजे.
म्हणजे तुम्ही काय काय अं, चांगल्या गोष्टी बघता नगरसेवकामध्ये, कसा नगरसेवक असावा तुमचा?
नगरसेवक हा चांगल्या गोष्टी जर बघायचं म्हणलं तर तो एकतर क्रिमिनल असावा, सर्वात मेन मुद्दा. गुन्हेगारी प्रवृत्तीचा नसावा, सर्वसामान्य कुटुंबातला असावा, त्याला गरिबाची जाण असावी, त्याला समस्येची जाण असावी, नुसता पैसेवाला नसावा.
समजा तुम्हाला एक दिवस नगरसेवक केलं तर काय करणार तुम्ही? तुम्हालाच नगरसेवक केलं तर पहिली प्र- प्रश्न तुम्ही कोणता सोडवणार?
पहिला प्रश्न तर मी ज्या अं, लोक अदालत उघडणार, त्यांच्या समस्या काय आहे ह्या वरिष्ठापर्यंत पोहोचण्याचा मी प्रय- पहिला प्रयत्न करेन.
काय म्हणता, तुमचा म- स्वप्नातला नगरसेवक कसा असायला पाहिजे?
चांगला असायला पाहिजे.
चांगला म्हणजे नेमकं कसा?
नेमकं म्हणजे गरिबी गरिबी म्हणजे त्याला बघायला पाहिजे, त्रास दिला नाही पाहिजे. वाढ वगैरे चांगलं स्वच्छ राहायला पाहिजे. बस, दुसरं काय, पाणीचे पण समस्या आहे ते, दुसरं काय नाही.
तुम्हाला कसं वाटतं, कसं असायला पाहिजे? तुम्ही पण रोडवर असतात, काय तुम्हाला
नगर हा. नगरसेवक वगैरे आलं, पाणी वगैरे पाहिजे व्यवस्थित, कचऱ्याची गाडी वेळेवर येत नाही, कधी कधी अडचण येते, लाईट गेले, हे गेलं, रोड बरोबर नाही, ट्रॅफिक मध्ये.
हा झाला तुमच्या वार्डातला प्रॉब्लेम. म्हणजे आता निवडणूक आहे, पुढे निवडणूक होणार आहे, तुम्हाला मतदान टाकायचं आहे, म्हणजे नेमकं तुमच्या स्वप्नातला नगरसेवक कसा पाहिजे?
हो. कसा पाहिजे म्हणजे त्यांना गरिबासाठी कधी यायला पाहिजे बाबा, अडचण अडी अडचण आली तर त्यांना यायला पाहिजे बाबा, काय अडचण आहे तुम्हाला विचारायला पाहिजे, भाऊ काही अडचण आहे का, कधी येऊन त्यांना आम्हाला विचारायला पाहिजे बाबा तुम्हाला काय अडचण येते का कोणत्या गोष्टीची का काही, त्याच्यामुळे आम्हाला चांगला नगरसेवक पाहिजे.
चांगला नगरसेवक पाहिजे तुम्हाला.
आहे, हो.
हे इथं सर्व रिक्षा ड्रायव्हर आहे, यांना चांगला नगरसेवक पाहिजे. म्हणजे प्रत्येकाचं एकच म्हणणं आहे की ते ड्रेनेज आहे, रोड आहे, नळ आहे, या समस्या सोडणारा नगरसेवक यांना हवा आहे. धन्यवाद.